नमस्कार, शासन gr YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षांनी महागाई भत्ता थकबाकीबाबत आली अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला वाचला आजच्या अपडेट सविस्तर चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय वाढीसह महागाई भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. याबाबत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचाऱ्यांना आश्वासन दिले आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढणार. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री यांनी यापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये सकारात्मक आश्वासन दिले होते. तसेच नुकतेच महासंघाचे राज्याचे मुख्य सचिव यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध मागणीवर चर्चा करण्यात आली. सदर मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. देशामध्ये पंचवीस राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात आले आहे. त्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारी कर्मचारी निवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मागणी करत असल्याने सदर मागणी राज्य शासनाकडून लवकर सकारात्मक निर्णय घेतला जाऊ शकतो. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत राजपत्रित कर्मचारी संघटनेला आश्वासित करण्यात आलेले आहे. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर. तसेच दिनांक दहा जून चोवीस रोजी महासंघाचे राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य पंचवीस राज्याप्रमाणे साठ वर्ष करण्याची मागणी केली. यावर माननीय मुख्य सचिव यांनी बोलताना सांगितले की प्रशासन स्तरावर याबाबत अधिकृत प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे सादर करण्यात आलेला असून त्याच्या मान्यतेनंतर यावर त्वरित निर्णय घेतला जाईल असे नमूद करण्यात आले आहे. महागाई भत्ता वाढ. वाढीव चार टक्के महागाई भत्त्याचा लाभ हा राज्यातील कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यामध्ये प्राप्त होईल. दिनांक सत्तावीस जून पासून राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरुवात होत असून या अधिवेशनामध्ये कर्मचारी विविध मागणी विचार केला जाणार असून त्यामध्ये पन्नास टक्के प्रमाणे डे वाढीचा निर्णय निर्गमित केला जाईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष आणि महागाई भत्ता थकबाकीबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.